जन्मदात्या बापाने स्वतःच्या अल्पवयीन मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवून दोन वेळा केला लैंगिक अत्याचार. जालना शहरातील नवीन मोंढा परिसरात असलेल्या हिंदनगर येथील घटना. आज दिनांक आठ शनिवारी रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास पोलिसांनी प्रेस नोटद्वारे दिलेल्या माहितीनुसार जालना शहरातील नवीन मोंढा परिसरात पोटच्या मुलीवर नराधाम बापाने दोन वेळा लैंगिक अत्याचार केल्याच्या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या नराधाम बापाला सदर बाजार पोलिसांच्या मदतीने बेड्या ठोकल्या आहेत. जालना शहरातील नवीन मोंढा परिसरात राहणाऱ्या या नराधाम बापाने पंधरा दिवसापूर्वी पत्नी घरी नसताना आपल्या चौदा वर्षीय मुलीला मोबाईलवरील अश्लील व्हिडिओ दाखवून आपल्या पोटच्या गोळ्यावर लैंगिक अत्याचार करत कुणाला या गोष्टीची वास्ता करू नको म्हणून धमकावल्याने घाबरलेल्या मुलीने ही बाब कुणालाही न सांगता गप्प बसली. मात्र पुन्हा या नराधाम बापाने मुलगी घरात एकटी असताना दोन दिवसापूर्वी मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवून पुन्हा मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याने या घटनेने घाबरलेल्या मुलीने आई घरी आल्यावर आईला सर्व घटना सांगितल्या. नंतर पीडित बालिकेने तिच्या आईसोबत येऊन जन्मदात्या पित्याविरुद्ध लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यावरून पोलीस ठाणे चंदनझिरा येथे भारतीय न्यायसंहिता व पोस्को अंतर्गत वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल झाल्याने नराधाम बापास चंदनझिरा पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ जालना शहरात शोध घेऊन सदर बाजार पोलिसांच्या मदतीने बेड्या ठोकल्या आहेत. या जन्मदात्या नराधाम बापाला तात्काळ बेड्या ठोकत अटक करत त्याच्या विरुद्ध स्वतःच्या मुलीवर लैंगिक अत्याचार आणि पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून या प्रकरणी अधिक तपास सुरू केला आहे. पोलिसांनी आरोपीकडून मोबाईलही जप्त केला असून त्यात अश्लील व्हिडिओही आढळून आल्याची माहितीही आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी करिश्मा चौधरी मॅडम व सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, पोलीस अंमलदार भागवत व पोलीस स्टेशन चंदनझिरा जालन्याचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल शिंदे, अफसर हुसेन, अशोक जाधव, कृष्णा तंगे, साई पवार, अभिजित वायकोस, नवनाथ पाटील, चालक बोटवे यांनी सदरची कारवाई केली आहे.